हॅलो नमस्कार मित्रांनो, jilha nyayalaya bharti related authentic updates पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत jilha nyayalaya bharti दोन हजार चोवीस म्हणजेच डिस्ट्रिक्ट कोर्ट भरती मित्रांनो. तर बघा मित्रांनो, या भरतीची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे मित्रांनो, तर ती रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये कोणत्या तारखेला येऊ शकते मित्रांनो, याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट, जी काही नवीन अपडेट आहे ती संपूर्ण अपडेट आणि ती नवीन माहिती मित्रांनो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, आता तुमची जी ही आन्सर की किंवा रिस्पॉन्स शीट येणार आहे ही आफ्टर ऑब्जेक्शन नंतरची आन्सर की असणार आहे मित्रांनो. तर हायकोर्ट ऑफ बॉम्बे अंतर्गत जिल्हा न्यायालयाच्या अंतर्गत शिपाई, लिपिक, स्टेनोग्राफर या पदांची जाहिरात दोन हजार तेवीस मध्ये डिसेंबर महिन्यामध्ये प्रसिद्ध झाली होती. तर बघा मित्रांनो, आता तुमची एक्झाम वगैरे सर्व जी काही प्रोसेस होती ती पार पडलेली आहे. आता पहिली आन्सर की सुद्धा मित्रांनो तुमची आलेली आहे. ऑब्जेक्शन घेण्याची प्रक्रिया वगैरे सुद्धा मित्रांनो तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी कंप्लीट केलेली आहे. त्यासाठी तुम्हाला ठराविक दोन ते तीन दिवसाचा कालावधी दिला होता ऑब्जेक्शन घेण्यासाठी. आता ती जी प्रोसेस होती, काही ज्या ज्या विद्यार्थ्यांना कोणत्या प्रश्नावरती डाऊट होता त्या सर्व विद्यार्थ्यांनी त्या प्रश्नावरती ऑब्जेक्शन घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर आता ऑब्जेक्शन नंतरची आन्सर की येणार आहे. तर बघा, ऑब्जेक्शन घेण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यानंतरची पुढील प्रोसेस टी सी एस company मार्फत सुरू करण्यात आलेली आहे मित्रांनो. आता पुढची प्रोसेस काय आहे ते समजून घ्या. तर बघा, आता पुढची प्रोसेस आहे की फायनल आन्सर की प्रसिद्ध केली जाणार आहे किंवा नॉर्मलायझेशनचा जो रिझल्ट असेल तो कधीपर्यंत आपल्याला पाहायला भेटेल त्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती शेअर करतो. तर बघा, पुढची जी प्रोसेस असणार आहे तर पुढची प्रोसेस जास्तीत जास्त, आता बघा महत्वाचा मुद्दा असा आहे की जी तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट आहे म्हणजे आफ्टर ऑब्जेक्शन नंतरची जी सेकंड आन्सर की आहे मित्रांनो, ही येण्यासाठी जो कालावधी लागू शकतो मित्रांनो तो जवळपास दहा ते पंधरा दिवसामध्ये चा कालावधी लागू शकतो ही प्रोसेस पूर्ण होण्यासाठी. तर बघा मित्रांनो, आपण जर असं दहा ते पंधरा दिवसाचा अंदाजित कालावधीचा अंदाज घेतला तर बघा मित्रांनो, दहा ते पंधरा दिवस म्हटलं तर मार्च महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत ते मार्च महिन्याच्या वीस तारखेपर्यंत कधीही मित्रांनो तुमची आन्सर की आफ्टर ऑब्जेक्शन नंतरची आन्सर की जाहीर होऊ शकते. फायनल आन्सर की या कालावधीमध्ये प्रसिद्ध होऊ शकते. हे एक अंदाजित आहे मित्रांनो, असं कन्फर्म नाहीये, परंतु मित्रांनो ninety nine point ninety nine percent chances आहेत की मित्रांनो या कालावधीमध्येच तुम्हाला तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट पाहायला मिळेल मित्रांनो. ठीक आहे, आता ठीक आहे, आता आन्सर की आली, आन्सर की आल्यानंतर पुढील प्रोसेस कशा प्रकारे होणार ते समजून घ्या. ऑब्जेक्शनवर आता तुम्ही जे ऑब्जेक्शन घेतलेले आहेत म्हणजे त्याचे मार्क तुम्हाला भेटतील, म्हणजे कोणाला मार्क भेटणार, जर बरोबर असतील तुम्ही जे ऑब्जेक्शन घेतले ते ऑब्जेक्शन बरोबर असेल तर त्या शिफ्टचे मार्क वाढू शकतील.
आणि नॉर्मलायझेशन होईल. नॉर्मलायझेशनचे सुद्धा होणार आहे मित्रांनो, नक्कीच नॉर्मलायझेशन होणार आहे. काही विद्यार्थी विचारत होते की नॉर्मलायझेशन होईल का सर, तर या भरतीमध्ये नॉर्मलायझेशन होणार आहे, त्याची सुद्धा यादी येईल मित्रांनो. सर्व अपडेट्स मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीच्या तुमच्यापर्यंत आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत. त्यामुळे मित्रांनो जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा. Thank you so much, धन्यवाद.